मोठी मुलगी आहे ना, तिचं नाव सुजाता आहे. आणि तिला आम्ही लहानपणापासून आवडीने तायडी तायडी म्हणतो. मग तिचं लग्न झालं, तिला दिली खंडाळ्यामध्ये. तिच्या घरची परिस्थिती एकदम, त्याला पाहुण्याला आईबापा नव्हती ना, आई नव्हती आणि बापही नव्हता. मग आम्ही दिली आमची पोरगी. पण आम्हाला वाटायचं की स्वयंपाक येतं आहे का नाही, अमकं येतं आहे का नाही. मग जरा उशीर तिचं हेच होतं ना, पण त्या पाहुण्यांनी सगळं सांभाळून घेतलं. स्वयंपाक येत नव्हता तरी पण करायला शिकवायचे, अमकं करायचं, असं धुवायचं, असं चिरायचं, असं त्यांनी बरंच तिला सहकार्य केलं. मग आम्ही घेऊ आपण गेले की ते पाहुण्याला असं वाटायचं की आईबापा नाही म्हणलं, आम्हीच तिच्या आईबापा वाटायचं, त्याला वाटायचं, पाहुण्याला वाटायचं की हीच आईबापा. मी आम्ही त्यांना मुलासारखंच सांभाळलं थोरल्या जावयांना. आणि ते म्हणतात बी अजूनही की खरंच माझी आईबापा मेली पण मला आईबापच मिळाली. त्यांची बहीणसुद्धा म्हणायची, त्यांना एकच बहीण होती अशीच, ती पण वारली लवकरच. मग त्यांना दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलीचंही लग्न झालं आहे, मुलगा आता सर्व्हिसला आहे आणि ती पण अंगणवाडीला आहे. आणि ते वडील बी आपले जातात कंपनीत कामाला. त्यांचं कुटुंब छोटं कुटुंब आहे पण व्यवस्थित आहे. ती अंगणवाडीला शाळेला जाती. तिचा कटाळा कामाचा लय कटाळा होता. घरातलं काम नको वाटायचं, लाडकी होती जरा. काही सांगितले की आजी म्हणायची नको करू, नको करू, अगं नको करू, ती तुला काम सांगायची नको करू, करायचीच नाही काम, बाहेर निघून जायची, पण ऐकत नसत. तिची आजी आजी काही सांगेल ते आजीच ऐकायचं, माझं नाही ऐकायचं, असं होतं तिचं. तशी झाली मग कधीच नाही हे करून राहिलं. आपले काका चांगलेच आहेत. काकाला पण आई नाही बाप नाही, पण त्यांनी आम्ही आमचा मुलगा मुलासारखंच त्याला सांभाळून जीव लावलं, सगळं करून घेतलं. हजाराची घेतली तर सांदीलाच पडत्या साड्या, कोण घालते म्हणलं, त्यापेक्षा निदान अर्धा तोळा केला तर ते तरी तुला सतत जाऊ येईल. त्या लुगड्यात काय करते पैसे घालून. मग त्या पाहुण्याला मी एक अर्धा तोळा करायला सांगितला, चांगली मणी मंगळसूत्र चांगली घेतली आणि साड्या पंधराशे रू पंधराशे का सोळाशे रुपये तर तिचा बस्ता केला मी. मग एवढी स्वस्ताही होती तेव्हा. हां, असं केलं तिचं. आणि ते पाहुणा बी आपल्या मोरं बोलत नव्हता. बाई त्याला वाटायचं की ती आपल्याला सांभाळून घेतात, म्हणले आपण काय जोर करायचं. आणि माई चुलत बहीण आहे ना, तिचा भासा आहे, सख्या चुलत बहिणीचा भासा आहे तो, नंतरचा मुल मुलगा काका. मग पाहुण्यातून येते काय आपलं हे नाही. मग तिनेच दाखवलं ना त्या माझ्या चुलत बहीण.